स्थानिक अरविंद इंडो पब्लिक स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा व साईबाबा उत्सव साजरा करण्यात आला. गुरुपौर्णिमा हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. आषाढ महिन्यातील शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येते. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण महर्षी व्यासांनी वेदाचे ज्ञान जगासमोर उघड केले. व्यासांना भारतीय संस्कृतीमध्ये आद्य गुरु समजले जाते. व्यासांनी महाभारत हा अलौकिक ग्रंथ लिहिला. महाभारतातून व्यासांनी सांगितलेल्या धर्मशाळा, नीतिशास्त्र, मानसशास्त्र आणि व्यवहारशास्त्राचे दर्शन घडते. तिथीनुसार हा दिवस महर्षी व्यासांचा जन्मदिवस असल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच गुरुपौर्णिमेला व्यासपूजन देखील केले जाते. गुरुपौर्णिमा या कार्यक्रमाअंतर्गत सरस्वती, महर्षी व्यास, साईबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण शाळेचे प्राचार्य राजेंद्र मिश्रा सर, वंदना यादव, वंदना बारापात्रे, मीनाक्षी वैद्य, अरविंद बुर्लेवार, स्मिता अटाळकर, मंजुषा साटकर मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी गुरुवंदना म्हणून कार्यक्रमाची सुरुवात केली. गुरुवर आधारित नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी चित्र व ग्रीटिंग कार्ड तयार केले. शाळेचे प्राचार्य राजेंद्र मिश्रा सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन रंजना ठाकूर मॅडम यांनी केले. अरविंद बाबू देशमुख प्रतिष्ठान कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर आशिष देशमुख सरांनी शाळेच्या उपक्रमाची प्रशंसा केली व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. Bureau report, Vidarbha news.